नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं habada हे चॅनल. मराठा समाजासाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे आपण पाहतोय पुढारी पेपरमध्ये एक छापून आलेली आपण पाहिली की सगळे सोयरे हा कायदा जाता जाता हे सरकार कुठेतरी लागू करेल आणि मराठा समाजाला OBC मधून आरक्षणाचा मार्ग मोकळा करेल अशी चिन्ह कुठेतरी दिसत आहेत. हे करावंच लागतंय, कारण का आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं या सरकारनं मराठा समाजाचं संघटन तोडण्याचा प्रयत्न केला, SIT असेल किंवा मराठा समन्वयक जे काम करत होते त्यांना विस्कळीत करणं असेल आणि यांच्या माध्यमातून मराठा समाजाला विस्कळीत करून हे जे संघटन झालेलं आहे मराठा समाजाचं ते कुठं तोडण्याचा प्रयत्न झाला, परंतु कुठेही मराठा समाज विस्कळीत झाला नाही. उलट आपण पाहतोय की मराठा समाज पुन्हा तेवढ्याच उमेदीनं संघटित होत असताना आणि आक्रमकपणे आपली मागणी जी आहे ते मांडत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हा आक्रमकपणा जो आहे तो अतिशय संवैधानिक मार्गाने तो आपल्या समोर मांडतोय. मग लोकसभेच्या उमेदवाऱ्या असतील किंवा जे मोठे नेते आहेत अगदी वाराणसीमध्ये सुद्धा उभा राहण्याच्या तयाऱ्या ज्या असतील किंवा आपण पाहतोय सगळं म्हणजे राजकारणी जे आहेत, नेते जे आहेत, त्या नेते मंडळीला जोपर्यंत तुम्ही सगळे सोयरे हा कायदा लागू करणार नाही तोपर्यंत आमच्या गावामध्ये तुम्हाला आम्ही प्रवेश करू देणार नाहीत, कुठल्याही पक्षाला आम्ही त्याच्या पाठीमागं फिरणार नाही, त्यांच्यासोबत राहणार नाहीत. हे सगळे गोष्टी ज्या आहेत मराठा समाजानं अतिशय संविधानिक पद्धतीनं लढण्याचा प्रयत्न केल्यामुळं ही सगळी स्थिती जी आहे गंभीरपणे महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या दृष्टिकोनातून लोकसभाच निवडणुका लागतील की नाही आणि त्या जर लागल्या तर त्या होतील की नाही हा प्रश्न निर्माण करून ठेवण्याचं काम मराठा समाजाने केलेलं होतं आणि तेही घटनात्मकरित्या कुठेही आक्रस्ताळेपणा आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि मग हे सगळं पाहिल्यानंतर या सरकारलाही कुठेतरी या एकजुटीपुढं, या संघटनात्मक रचनेपुढं, मराठ्यांच्या या एकीमुळं त्यांना कुठंतरी झुकावं लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ही आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी, लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी मराठा समाजाला OBCमधून सगळे सोयऱ्यांचा कायदा लागू करून सर्वांना कुठेतरी OBCचा आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल अशी आशा आता वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण त्याशिवाय या सरकारला महाराष्ट्रामध्ये कुठल्याही निवडणुकामध्ये फिरणं अशक्य करून ठेवलेलं आहे मराठा समाजाला. कुठल्या तोंडानं म्हणजे समाजापुढं जायचं आणि कसं मतदान मागायचं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण का मराठा समाज या सरकारवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये ही नाराजी जी आहे, जर तुम्हाला 400 पार करायचं असेल तर महाराष्ट्रासारख्या 48 जागा असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची नाराजी म्हणजे परवडणारी नाही आहे याची जाणीव या सरकारला नक्कीच असेल. आणि म्हणून आपण पाहतोय की हे सरकार जे आहे कुठेतरी या जाता जाता मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय घेऊन मराठा समाजाला OBCमधून आरक्षण देण्याच्या भूमिकेत दिसत आहे. याला सर्व याचं जे श्रेय आहे आपण पाहतोय की मराठा समाजाच्या एकीचं आहे. मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं निस्वार्थपणे लढाई लढायला सुरुवात केलेली आहे आणि त्याला तशाच प्रकारे आपण पाहतोय की मराठा समाजाचा प्रतिसाद मिळत असल्यामुळं हे सगळं यश मराठ्यांच्या पदरी पडत असताना आपल्याला पाहायला मिळतं. अनेक दिवसांची आपण पाहतोय 70 वर्षापासून मराठा समाज जो आहे या आरक्षणापासून कुठंतरी दूर आहे आणि याचे परिणाम जे आहेत मराठा समाजाला खूप भोगावे लागलेत. आज आर्थिक परिस्थिती जी आहे प्रत्येक मराठा समाजाची सामाजिकदृष्ट्या सुद्धा, कारण का आर्थिक बाबीवरच सामाजिक परिस्थिती अवलंबून असते हे सगळ्यांना आता स्वीकारायची गरज आहे. कारण तुमची जर परिस्थिती खालावलेली असेल तर तुमची सामाजिक परिस्थितीसुद्धा खालावते आणि आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मराठा समाज कसा मागास आहे हे मागासवर्ग आयोगाने सुद्धा सिद्ध केलेलं आहे. आपण पाहतोय की या सरकारनं विधिमंडळामध्ये 10% आरक्षण देत असताना सामाजिक आणि आर्थिक मागास म्हणूनच हे 10% आरक्षणसुद्धा लागू केले. म्हणजे हे कबूल केलेलं आहे या सरकारनं की मराठा समाज जो आहे तो आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे आणि म्हणून जर तो आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास असेल तर या समाजाला OBCमधूनच आरक्षण हवं आहे आणि OBCमधूनच त्याचा अधिकारही आहे. तेव्हा या मराठा समाजाला OBCमधूनच आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका जी आहे मराठा समाजाची आणि सरकारला सुद्धा कुठंतरी या भूमिकेच्या पुढे झुकावं लागतंय. येणाऱ्या कालावधीमध्ये मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळण्याचा मार्ग आता कुठंतरी मोकळा होण्याच्या आशा वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु जरी अशा पद्धतीची त्यांची भावना असली तरी कुठेही म्हणजे डळमळीत न होता किंवा कुठेतरी स्थिर न होता आपला लढा जो आहे तो मात्र तेवढाच आक्रमक करण्याची आज मराठा समाजाला गरज आहे. आक्रमकता म्हणजे प्रखरपणे आपल्या मागण्या मागणं आणि त्यासाठी समाजाची कुठंतरी एकजूट करणं आणि तशा पद्धतीचा माहोल तयार करून या सरकारला झुकवण्याची गरज निर्माण झालेली आहे. या 2-4 दिवसामध्ये तो मार्ग मोकळा होईल हे संकेत जरांगे पाटलांनी सुद्धा दिलेले आहेत आणि या सरकारनं सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळं आपल्याला पुन्हा प्रचंड प्रमाणामध्ये एकत्रित येऊन संघटन करून या सरकारला या भूमिकेवर आणायचं आहे. तर सर्व समाजाला विनंती आहे की आपण कुठेही मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आपल्याला राहायचं आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद द्यायचा आहे. त्यांनी हाक दिली तर मोठी सभा जी त्यांनी आयोजित करणार आहे त्या सभेमध्ये 900 काय आम्ही 1200 एकरवर जमू अशी भूमिका मराठा समाजाची असण्याची गरज आहे. तर आणि तरच या आचारसंहिता लागण्यापूर्वी मराठा समाजाला सगळे सोयरे कायदा लागू होऊन OBCमधून मार्ग मोकळा होणार आहे. या ठिकाणी मी थांबतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.